नमस्कार. महर्षी कर्वे स्त्री शिक्षण संस्थेच्या वार्तापत्रात मी अमृता तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. पाहुयात ह्या महिन्यातील वार्तापत्र. महर्षी कर्वे स्त्री शिक्षण संस्थेच्या वतीने व्याख्यानमालेचं आयोजन करण्यात आलं होतं. पाहुयात ह्या संदर्भातील वृत्त.
दिनांक अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी महर्षी कर्वे स्त्री शिक्षण संस्था आयोजित महर्षी कर्वे व्याख्यानमालेअंतर्गत विवेकानंद केंद्राच्या राष्ट्रीय उपाध्यक्ष पद्मश्री डॉक्टर निवेदिता भिडे यांचे भारतीय स्त्री जीवनाची दिशा या विषयावर व्याख्यान संपन्न झाले. संस्थेच्या रमा पुरुषोत्तम विद्यासंकुलामध्ये पार पडलेल्या या व्याख्यानाला महाविद्यालयीन विद्यार्थिनी, प्राध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि संस्थेचे देणगीदार, हितचिंतक यांनी मोठ्या प्रमाणावर हजेरी लावली. या प्रसंगी संस्थेच्या अध्यक्ष श्रीमती स्मिता घैसास, उपाध्यक्ष श्रीमती स्मिता कुलकर्णी, कार्याध्यक्ष श्री रवींद्र देव, उपकार्याध्यक्ष श्रीमती विद्या कुलकर्णी, सचिव doctor P V S Shastri यांच्यासह व्यवस्थापन मंडळाचे सदस्य आणि आजन्मसेवक इत्यादी मान्यवर उपस्थित होते. या व्याख्यानाचे औचित्य साधूनच कमिन्स अभियांत्रिकी महाविद्यालयातील तीन प्राध्यापकांनी एकत्रितपणे लिहिलेल्या ऑन्ट्रप्रिनरशिप आयडिया अँड स्टार्टअप या अभिनव पुस्तकाचे प्रकाशन देखील डॉक्टर निवेदिता भिडे यांच्या हस्ते करण्यात आले.
महर्षी कर्वे स्त्री शिक्षण संस्थेचा बाया कर्वे पुरस्कार सोहळा अतिशय उत्साहात पार पडला. पाहुयात सविस्तर बातमी.
महर्षी कर्वे स्त्री शिक्षण संस्थेच्या वतीनं यंदाचा म्हणजे एकोणतीसावा बाया कर्वे पुरस्कार अहमदाबाद येथील पुनरुत्थान विद्यापीठाच्या विद्यमान कुलपती श्रीमती इंदुमती काटदरे यांना विवेकानंद केंद्राच्या राष्ट्रीय उपाध्यक्ष पद्मश्री डॉक्टर निवेदिता भिडे यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. या कार्यक्रमात बाया कर्वे पुरस्काराने सन्मानित महिलांच्या जीवन कार्यावर आधारित कर्त्या करवित्या भाग दोन या पुस्तकाचा इंग्रजी अनुवाद ट्रेलब्लेझर्स पार्ट टू याचेही प्रकाशन करण्यात आले.
संस्थेच्या एरंडवणा अरुणी विद्या मंदिरची सहल आयोजित करण्यात आली होती. पाहुयात ह्या संदर्भातील खास बातमी.
गुरुवार दिनांक चौदा नोव्हेंबर रोजी बालदिनानिमित्त अरुणी विद्या मंदिर एरंडवणा शाखेमधील मुलांची सहल कमला नेहरू पार्कमध्ये आयोजित करण्यात आली होती. बागेमधील खेळाचा मुलांनी मनसोक्त आनंद लुटला. बागेमधील दत्त महाराजांचे दर्शन घेतले. निसर्गाच्या सानिध्यात मुलांनी डबा खाल्ला आणि बागेतील विमान देखील यावेळी मुलांनी बघितले.
संस्थेच्या कामशेत येथील आश्रमशाळेने क्रीडा स्पर्धेत भाग घेतला. पाहुयात सविस्तर वृत्त.
प्रकल्पस्तरीय क्रीडा स्पर्धा सन दोन हजार चोवीस पंचवीस प्रकल्प कार्यालय घोडेगाव अंतर्गत दिनांक सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी घोडेगाव येथील इंग्रजी माध्यमाच्या निवासी आश्रमशाळेत क्रीडा स्पर्धा संपन्न झाल्या. सर्व आश्रमशाळांमधून महर्षी कर्वे स्त्री शिक्षण संस्थेच्या कामशेत येथील आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांची निवड केली गेली.
संस्थेच्या वाई येथील कन्याशाळेमध्ये बाया कर्वे स्मृतिदिन साजरा करण्यात आला. पाहुयात याची सविस्तर बातमी.
शुक्रवार दिनांक एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी कन्याशाळा वाई येथे बाया कर्वे स्मृती दिन साजरा करण्यात आला. यावेळेला शाळेतील सर्व विद्यार्थी आणि शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. दरवर्षीप्रमाणे यावर्षीही वाईतील राष्ट्रीय सेवा संघातील ज्येष्ठ स्वयंसेवकांनी स्थापन केलेले सेवा संस्था यांच्या सहकार्याने वाईमधील सिद्धनाथ वाडीमधील कातकरी बांधवांच्या एकूण एकशे पाच मुलामुलींना दिवाळी पाडव्याच्या निमित्ताने संस्थेद्वारे नवीन कपडे तसेच कातकरी मुलांना खाऊ वाटप करण्यात आले. सामाजिक बांधिलकी जपत संस्थेने हा कार्यक्रम साजरा केला.
संस्थेच्या प्राध्यापक म ना अदवंत प्राथमिक शाळेत विविध उपक्रम पार पडले. पाहुयात या संदर्भातील बातमी.
दिनांक एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी प्राध्यापक म ना अदवंत प्राथमिक विद्या मंदिर येथे क्रीडा महोत्सव साजरा करण्यात आला. या क्रीडा महोत्सवाचे उद्घाटन प्रसिद्ध योगशिक्षिका, संपादक आणि मुलाखतकार श्रीमती जयश्री धूपकर यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते क्रीडा ज्योत प्रज्वलित करून विद्यार्थिनींना क्रीडा शपथ देण्यात आली. गुरुवार दिनांक चौदा नोव्हेंबर रोजी प्राध्यापक म ना अदवंत प्राथमिक विद्या मंदिर येथे बालदिन उत्साहात साजरा करण्यात आला. या प्रसंगी विद्यार्थ्यांनी शाळेतील शिक्षिका श्रीमती रेश्मा पानसरे यांच्यासोबत कृतीयुक्त गाण्याचा आनंद लुटला.
संस्थेच्या महिलाश्रम वसतिगृहामध्ये दिवाळी कार्यक्रम पार पडले. पाहुयात खास बातमी.
दिवाळी सणाच्या निमित्ताने वसतिगृहातील आणि बालगृहातील विद्यार्थिनी सुट्टीसाठी घरी गेल्या होत्या, परंतु काही विद्यार्थिनींनी वसतिगृहात राहूनच सुट्टीचा आनंद घेतला. वसतिगृहातील कमवा आणि शिका योजनेतील सात विद्यार्थिनी तसेच वेणूबाई बालगृहातील तेरा विद्यार्थिनींसाठी सुट्टीत कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. चार नोव्हेंबर रोजी मुलींनी सिटी प्राईड कोथरूड येथे सिंघम हा चित्रपट बघितला. यासाठी निरामय संस्थेच्या श्रीमती साधना पवार यांनी मुलींच्या तिकीट आणि खाऊसाठी मदत केली. सहा नोव्हेंबर रोजी मुलींनी पु ल देशपांडे उद्यानाला सुद्धा भेट देऊन तेथे सहलीचा आनंद लुटला. अकरा नोव्हेंबर रोजी सी एस ए संस्थेमार्फत जिल्हाधिकारी विधी प्राधिकरण सेवा शिवाजीनगर पुणे यांच्या वतीने शैक्षणिक जाणीव जागृतीपर व्याख्यान झाले. यामध्ये ज्येष्ठ वकील माननीय सुजाता तांबे मॅडम यांनी वसतिगृहातील आठवी ते बारावी एकूण शंभर विद्यार्थिनींना मार्गदर्शन केले.
एम एन व्ही टी आयच्या हेरिटेज टुरिझम विभागातर्फे हेरिटेज वॉक आयोजित करण्यात आला होता. पाहुयात याची बातमी.
Shri Manilal Nanavati vocational training इन्स्टिट्यूटच्या heritage tourism डिपार्टमेंटच्या वतीने दिनांक नऊ नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी महर्षी धोंडो केशव कर्वे यांच्या पुण्यतिथीनिमित्त हेरिटेज वॉकचे आयोजन करण्यात आले होते. या हेरिटेज वॉकला लेखिका श्रीमती विनिताताई देशपांडे यांनी मार्गदर्शन केले. या हेरिटेज वॉकमध्ये संस्थेच्या विविध विद्यार्थिनी आणि शिक्षक यांनी सहभाग घेतला.
संस्थेच्या वाई येथील नवीन मराठी शाळेमध्ये विविध उपक्रम पार पडले. पाहुयात याची बातमी.
गुरुवार दिनांक चौदा नोव्हेंबर रोजी नवीन मराठी शाळा वाई येथे बालदिन उत्साहात साजरा करण्यात आला. शाळेच्या मुख्याध्यापिका राजश्री शिंदे यांनी पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या प्रतिमेचे पूजन केले. तसेच विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या गोष्टी देखील सांगितल्या. शनिवार दिनांक नऊ नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी नवीन मराठी शाळा वाई येथे माजी विद्यार्थी महामेळावा उत्साहात संपन्न झाला. हा मेळावा दिवसभरात दोन सत्रात पार पडला. प्रथम सत्रामध्ये या मेळाव्यासाठी भारतीय रिझर्व्ह बँकेचे संचालक आणि सहकार भारतीचे संस्थापक माननीय श्री सतीशजी मराठे प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. महर्षी कर्वे स्त्री शिक्षण संस्थेच्या उपाध्यक्षा माननीय श्रीमती स्मिता कुलकर्णी या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी उपस्थित होत्या. संस्थेचे सचिव doctor P V S Shastri यांनी आपल्या मनोगतात संस्थेची ओळख, कार्य, विस्तार आणि वाटचाल याबाबत विवेचन केले. संस्थेचे उपसचिव माननीय प्रदीप वाजे यांनी भाऊबीज निधी संकल्पना आणि कार्य याविषयी माहिती दिली. संस्थेच्या वाई प्रकल्पाचे अध्यक्ष माननीय श्री प्रभाकर सोनपाटकी यांनी वाई प्रकल्पाचा इतिहास आणि विस्तार सर्वांसमोर मांडला.
संस्थेच्या डेव्हिड ससून वसतिगृहामध्ये विविध उपक्रम पार पडले. पाहुयात याची बातमी.
दरवर्षीप्रमाणे सर डेव्हिड ससून वसतिगृह येथे तुळशी विवाह जल्लोषात साजरा करण्यात आला. वसतिगृह प्रमुख श्रीमती रीता शहा यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व स्टाफ आणि विद्यार्थिनींनी या सोहळ्यामध्ये सहभाग घेतला.
संस्थेच्या एरंडवाणा येथील शिशुविहार शाळेमध्ये बालदिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. पाहुयात याचे सविस्तर वृत्त.
शिशुविहार एरंडवणा शाळेमध्ये बालदिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी बालजत्रेचे देखील आयोजन करण्यात आले होते. बालजत्रेमध्ये सुरुवातीला प्रशालेचे माजी पालक आम्रपाली देशपांडे, विलास खळे आणि सौभाग्यवती खळे यांच्या हस्ते बालजत्रेचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी बालकवी संमेलन देखील आयोजित करण्यात आले होते.
संस्थेच्या कर्वेनगर येथील शिशुविहार शाळेमध्ये विविध उपक्रम पार पडले. पाहुयात याचा वृत्तांत.
सोमवार दिनांक सत्तावीस नोव्हेंबर रोजी शालेय क्रीडा महोत्सव अतिशय जोशपूर्ण वातावरणात साजरा झाला.
कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून प्राध्यापक मिलिंद शंकर कांबळे सर आणि प्रमुख पाहुणे म्हणून शाळेची माजी विद्यार्थिनी जलतरणपटू कुमारी इंद्रायणी साळुंके यांना निमंत्रित केले होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक शाळेच्या मुख्याध्यापिका मीनाक्षीताई खिरीड यांनी केले. शाळेमध्ये बालदिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. मुख्याध्यापिका मीनाक्षी खिरीड यांनी पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या प्रतिमेचे गुलाब पुष्प वाहून पूजन केले.
संस्थेच्या शिशुविहार शाळा विद्यापीठ शाखा इथे विविध उपक्रम पार पडले. पाहुयात खास बातमी.
दिनांक चौदा नोव्हेंबर रोजी शिशुविहार प्राथमिक शाळा विद्यापीठ येथे बालदिन उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी बालयोग प्रशिक्षक सांची नरेश शिंदे हिने विद्यार्थ्यांना योगाची प्रात्यक्षिकं करून दाखवली. महर्षी कर्वे स्त्री शिक्षण संस्थेची प्राथमिक शाळा विद्यापीठ शाखा येथे दिनांक अठ्ठावीस ते तीस नोव्हेंबर रोजी क्रीडा महोत्सव संपन्न झाला. क्रीडा महोत्सवाचे उद्घाटन प्रसिद्ध पॉवर वेटलिफ्टर, कॉमनवेल्थ गेम्स आणि एशियन गेम्स सुवर्णपदक विजेती श्रीमती ज्योती महेश भादेकर यांच्या हस्ते झाले. पाहुण्यांनी खेळाडूंना शपथ दिली.
संस्थेच्या नऱ्हे येथील व्हिजन इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये बालदिन अतिशय उत्साहात साजरा करण्यात आला. पाहुयात याची बातमी.
दिनांक चौदा नोव्हेंबर रोजी बालदिनानिमित्त vision English medium school Narhe येथे मिनी के जी ते दहावी या विद्यार्थ्यांसाठी रंग महोत्सव दोन हजार चोवीस ही चित्रकला स्पर्धा पार पडली. यावेळी संस्थेच्या विविध शाखातील शिक्षकांना चित्रकला स्पर्धेच्या परीक्षणासाठी बोलवण्यात आले. यावेळी संस्थेतील महिलाश्रम शाळेचे कलाशिक्षक श्री राहुल पवार यांनी श्री गणेशाचे चित्र प्रात्यक्षिक करून स्पर्धेचे उद्घाटन केले.
तर हे होतं ह्या महिन्यातील वार्तापत्र. पुन्हा भेटूयात पुढच्या वार्तापत्रात. तोपर्यंत आमच्या बातम्यांना लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.